मेरे अपने या चित्रपटानंतर असराणी यांनी गुड्डी या चित्रपटात काम केले. या चित्रपटात त्यांना रोल मिळण्यामागे एक अत्यंत अनोखा किस्सा आहे. अभिनयाच्या दुनियेत पाऊल ठेवण्यापूर्वी असराणी यांनी पुण्याच्या Film and Television Institute of इंडियामधून प्रशिक्षण घेतले. मात्र प्रशिक्षण पूर्ण करून जेव्हा ते मुंबईत काम शोधायला गेले तेव्हा त्यांना प्रचंड संघर्ष करावा लागला. एका जुन्या मुलाखतीत त्यांनी सांगितले होते की निर्माते त्यांचे सर्टिफिकेट पाहून हसायचे आणि म्हणायचे, अरे इथे मोठ्या स्टार्सनेही प्रशिक्षण घेतले नाही, तू काय खास आहेस, चालता हो. या संघर्षातून बाहेर पडण्यासाठी असराणी आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांनी एक अनोखी शक्कल लढवली. तत्कालीन माहिती व प्रसारण मंत्री इंदिरा गांधी जेव्हा पुण्यात आल्या होत्या तेव्हा या सर्व प्रशिक्षित कलाकारांनी त्यांच्याकडे काम न मिळण्याची तक्रार केली. इंदिरा गांधींनी मुंबईतील निर्मात्यांना भेटून FTII पदवीधरांना चित्रपटात संधी देण्याचा निर्देश दिला. यानंतरच असराणी आणि जया भादुरी यांना ऋषिकेश मुखर्जींच्या गुड्डी या चित्रपटात रोल मिळाला. हा चित्रपट हिट झाल्यावरच इंडस्ट्रीने प्रशिक्षित कलाकारांकडे गांभीर्याने बघण्यास सुरुवात केली. Natyavishwas पुणेच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.